तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Bhandara जिल्ह्यातील पवनी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली आहे. पवनी नगर परिषदेत यापूर्वी सत्तेत असलेल्या भाजपाला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी विरोधकांकडून डावपेचाची आखणी करण्यात येत आहे. नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने निवडणूक रणांगणात असलेल्या विविध राजकीय पक्षांनी आपापल्या निवडणूक प्रचाराला सुरुवात केली असून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक रिंगणात उतरलेल्या सौ माधुरीताई विजय तलमले यांनी आपल्या निवडणूक प्रचाराचा जोरदार धडाका सुरू केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी एकूण सात उमेदवार निवडणूक रिंगणात असून त्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या माधुरी तलमले यांचे पारडे जड असल्याचे चित्र सध्या शहरात दिसून येत आहे. यावेळी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अचूक नियोजन आणि लवकर उमेदवारांची घोषणा केल्याने सौ तलमले यांचा विजय निश्चित मानला जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी नेते हरीशभाऊ तलमले हे सुद्धा माधुरी तलमले यांच्या बाजूने उभे राहत आहेत. तसेच तेली समाजाचे नेते माजी आमदार चरण वाघमारे यांचा पवनीत प्रभाव असून तलमले परिवाराचा जनसंपर्क दांडगा आहे. माधुरीताई तलमले हे बरेच दिवसांपासून पवनीत सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. त्या तैलिक महासंघाच्या मोठ्या कार्यकर्त्या असून त्या जनतेच्या समस्या सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. त्यामुळे पवनीच्या जनतेने तरुणी व तरुण युवा पिढीने माधुरीताईंना पसंती दिली आहे. M C N news मराठीकरिता मनोज चिचघरे, भंडारा.
मी नमस्कार, मी सौ माधुरी विजय तलमले, राहणार पवनी. पवनी नगर परिषद निवडणूकमध्ये शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत आहे.
आपल्याला राष्ट्रवादी शरद पवार चंद्र गट पक्षाकडून तिकीट मिळाली आहे. आपण तेली समाजाचे आहात आणि सर्वात जास्त पवनी शहरामध्ये तेली समाज जास्त आहे आणि यामध्ये तेली समाजाचे भरपूर उमेदवार उभे आहेत, तर त्याबद्दल काय सांगाल?
सर्वप्रथम तर तेली समाजाची एक व्यक्ती म्हणून जर शरदचंद्र पवार साहेबांनी माझ्यावर जे विश्वास दाखवलेला आहे त्याचकरता मी माझ्या पक्षाचे आणि माझे शरदचंद्र पवार पक्षाचे भंडारा जिल्ह्याचे चरण वाघमारे जे जिल्हाध्यक्ष साहेब आहेत त्यांचे खऱ्या अर्थात आभार मानते. आणि खरंच हे ही गोष्ट तितकीच खरी आहे की मी माझ्या समाजाचं नेतृत्व करते. कुठे विदर्भ लेवल विदर्भ संघटिका म्हणून मी महाराष्ट्र प्रांतिक तेली महासभेमध्ये काम करते आणि त्या नेतृत्वालाच विचार करून शरदचंद्र पवार साहेबांनी आणि आमच्या चरण वाघमारे साहेबांनी माझ्यावर विश्वास टाकला आहे, त्याच्यासाठी मी आभार मानते.
नगराध्यक्षपद निवडून आल्यानंतर तुम्ही काय करणार?
निश्चितच माझा पवनी कर पव पवनीमध्ये मला येऊन पंचवीस वर्ष झालेले आहे, राहत आहे मी पंचवीस, लग्न होऊन जेव्हापासून आहे तेव्हापासून आत्तापर्यंत पंचवीस वर्ष झालेले आहे. माझ्या ह्या पव पवनीकरता माझे काही स्वप्न आहे जे मी बघितलेले आहे. मा माझ्या नजरेमध्ये स्वप ही पवनी जी आहे विदर्भाची काशी म्हणून प्रसिद्ध आहे, पण विदर्भाची काशी सांस्कृतिकदृष्ट्या स संस्कृतीच्या मानाने सांस सांस्कृतिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या तसंच आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा पवनीचा विकास व्हावा आणि मी त्यासाठीच कार्यरत राहणार आणि प्रयत्नशील राहणार.
पवनीमध्ये पवनी शहरामध्ये विकासाची भूमिका काय असणार आहे आणि कशी असणार आहे?
निश्चितच मी नेहमी जेव्हाही माझा लढा दिलेला आहे, मी शिक्षणाकरता नेहमी प्रयत्नशील राहिलेली आहे. शिक्षण ही माझी प्राय फर्स्ट प्रायोरिटी लेवलवर राहिलेलं आहे, कारण नगर परिषदच्या ज्याही शाळा नगर परिषदच्या अंडरमध्ये ज्याही शाळा येतात त्या शाळेमध्ये योग्य पद्धतीनं म्हणजे आज आजकाल खऱ्या अर्थात आमचं जे एज्युकेशन झालं आहे ते ए आय सिस्टमवर डिपेंड झालेलं आहे. म्हणजे टेक्निकली कॉम्प्युटराइज्ड एज्युकेशन आहे ते त्याला पण माझं भर राहील. परत आरोग्यावर माझं भर, माझा आरोग्य आरोग्य संस्था चांगली चांगल्या पद्धतीने डेव्हलप व्हावी पवनीमध्ये हा माझा भर राहील. तसंच नगर परिषदेच्या थ्रू जो जे काही पाण्याचं सा पाण्याचं जे काही समस्या आहे, म्हणजे सु आजही पवनीला शुद्ध पाणी मिळत नाही, ते शुद्ध पाण्यासाठी पण पवनीवासियांना मिळावं याच्यासाठी माझा प्रयत्न राहील. साहजिकच सांस्कृतिकदृष्ट्या जर विचार केला, पवनी हे राज पवनी हे विदर्भाची काशी याच्यासाठी म्हटलं जातं, कारण सगळ्यात जास्त देवळं इथं आहे. त्याच्यासोबतच नदी वैनगंगा नदीचा किनारा आमच्या पवनीला लाभलेला आहे आणि खूप काही देवस्थान आहे जे विदर्भाची काशी म्हणून पवनीला सं संबोधण्यासाठी व्यापक आहे. खऱ्या अर्थात मी सांस्कृतिकदृष्ट्या पण आणि धार्मिकदृष्ट्या पण विचार करेल की पवनीचा विकास कसा व्हावा, त्याच दिशेने माझे प्रयत्न राहतील.
पवनी शहराच्या विकासासाठी निधी आणणार कुठून आणि कसे आणणार? राज्यामध्ये तर बीजेपी सरकार आणि केंद्रामध्ये पण बीजेपी सरकार असल्यामुळे निधी उपलब्ध कुठून करणार?
अगदी बरोबर तुम्ही बोलले. जरी मी शरदचंद्र पवार गटाची च्या तर्फे लढ निवडणूक लढत आहे आणि जर मी नगराध्यक्ष पदावर कार्यरत राहिली, मला मिळालं तर निश्चितच मी माझ्या राज्याच्या मुख्यमंत्री साहेबांना आव्हान कर करेल त्यावेळेला की साहेब, जो नगराध्यक्ष पद असतो तो जरी पार्टी लढवते पण तिथे बसलेला व्यक्ती हा पवनी नगरचा नगरचा एक नागरिक असतो आणि तो कोणत्या पक्षाचा किंवा पार्टीचा राहत नाही. त्यावेळेला जसे तुम्ही मुख्यमंत्री जरी आमच्या बीजेपी कडून उभे झालेले असले तरी राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तसेच मी राज्याची मी आपल्या पवनी शहराची एक नगर नगर अध्यक्ष म्हणून तुम्हाला विनंती करेल, जसे तुम्ही तुमच्या कामात अडथळे निर्माण केले नाही आणि निधी निर्माण करून दिला, तसा मी पण विनंती करेल की माझ्या पवनीच्या विकासाकरता तुम्ही पक्ष न पाहता माझं व्यक्तिमत्व पाहून तुम्ही निधी निधी द्यावा.
मागच्या नगर परिषद अंतर्गत झालेल्या विकास कामाबद्दल आपले मत काय?
खऱ्या अर्थात म्हटलं तर कुठेतरी दुःख वाटतो ह्या गोष्टीचा, कारण जर विचार केला तर नऊ वर्ष शासन राहिलेलं, एक प्रकारे पाच वर्ष तर सत्ता राहिलेली मागच्या ओबीसी समाजाच्या ओबीसी ओबीसी जे नगराध्यक्ष होत्या महिला, त्यांचं पाच वर्ष शासनकाळ राहिलेला, त्याच्यानंतर चार वर्ष प्रशासननी गेलेलं. खऱ्या अर्थात तसा जो काळ गेला तो नऊ वर्षाचा, तो मला तरी वाटते गतवैभवाला लागलेला आहे. आता त्याच्यावर न टीका टिप्पणी केलेली बरी, कारण त्यांनी जी भूमिका होती त्यांच्या परी बजावली, मी माझी भूमिका चांगल्या पद्धतीने बजावेल हेच मी सांगू शकते.
पवनी शहरामध्ये नवीन उपयोजना काय असणार आहे?
निश्चितच माझ्या प्रायोरिटी लेवलवर शिक्षण हा पहिला प्रश्न आहे, नंतर आरोग्य आहे, नंतर जल आहे, नंतर साहजिक आहे रस्ता म्हणतात, रस्ता नाली याच्याने विकास होतो, पण ते पण आहे, कारण प्रदूषण हे नाली जर ओपन राहिल्या, बरोबर रस्ते नाही राहिले तर प्रदूषण वाढत आहे, सर्व गोष्टी आहेत आणि निश्चितच मी ह्या सर्व गोष्टीसाठी काम करणार.
स्वतः तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी उभे आहात आणि नगरसेवक बारा म्हणून उभे आहात. काँग्रेस आपली सॉरी स्वतः तुम्ही नगर अध्यक्ष पदासाठी उभे आहात आणि बारा नगरसेवक म्हणून राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट आपण किती नगरसेवक निवडून आणू शकता आणि आपली पक्षाची भूमिका तुमच्या मागे काय आहे?
खरंच मी माझ्या पक्षाची एक मूठ बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बारा नगरसेवक जरी माझे उभे असले, इतर पक्षांमध्ये वीस आहे, माझे जरी कमी असले तरी माझी ताकद काही कमी नाही आणि इच्छाशक्ती तर त्याच्यापेक्षा प्रबळ आहे. आणि निश्चितच मी जास्तीत जास्त, मी संख्याबळ सांगत नाही, कारण संख्याबळ हे घोषित करणं माझं काम नाही आहे, ते जनतेचं आहे. आणि मी निश्चितच माझ्या पूर्ण ताकदीनिशी माझ्या पूर्ण बारा नगरसेवकाच्या सोबत मी लढा देत आहे आणि माझा प्रत्येक माझ्या गटाचा प्रत्येक सेल प्रत्येक नगरसेवक लढणारा हा पूर्ण इच्छाशक्तीने लढत आहे आणि तो जिंकून येणार अशी मला शाश्वती आहे.